विविध परिसरातून गहाळ झालेले महागडे 2,25,000 रुपये किमतीचे 15 मोबाईल तांत्रिक माहितीच्या आधारे पोलिसांनी शोधून काढून नागरिकांना सुपूर्द करण्यात आले. विश्रामबाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव यांनी नागरिकांना आज मोबाईल परत दिलेत. गुढीपाडव्याच्या निमित्ताने नागरिकांना अनोखी भेट दिली आहे. विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या हद्दीतील विविध परिसरातून नागरिकांच्या गहाळ झालेल्या मोबाईलच्या तक्रारी पोलीस ठाण्यास प्राप्त झाल्या होत्या. उपअधीक्षक विमला एम यांनी तातडीनं सदरचे मोबाईल शोधण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी गहाळ मोबाईलचा शोध सुरू केला. सायबर पोलिसांच्या मदतीनं तांत्रिक माहिती प्राप्त करून सखोल तपास करून शोध घेतला आणि यावेळी मोबाईल शोध युनिटने गहाळ तक्रारीपैकी नागरिकांचे एकूण 2,25,000 रुपये किमतीचे 15 महागडे मोबाईल शोधून काढले आहेत आणि यावेळी सदरचे मोबाईल संबंधित नागरिकांना शहर विभागाच्या उपअधीक्षक विमला एम यांच्या हस्ते परत देण्यात आले. Bureau report, SBN Marathi, Vishrambag.